आज जे प्रचंड जे अस्मानी संकट वर झालेलं आहे सरकारच्या वतीने, त्याचं थोडंही लक्ष सरकार देत नाही.
पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, लाल बावटे की, लाल बावटे की. महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर. कुंभमेळ्याला सतरा हजार कोटी आणि शेतकऱ्याला बावीसशे पन्नास कोटी चालणार नाही. कुंभमेळ्याला सतरा हजार कोटी आणि हा आज मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये ओल्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीमध्ये आज आम्ही शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शनं करत आहोत. सरकार त्या महाराष्ट्रात आणि केंद्राचं सरकार महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची चेष्टा करत आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये जी दुष्काळाची ओल्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, या शेतकऱ्यांना जाहीर जेवढी जास्त मदत अपेक्षित होती तेवढी मदत या सरकारनं दिलेली नाहीये. बावीसशे पन्नास कोटी रुपये या सरकारनं जाहीर केलेला आहे आणि हे जाहीर करताना सरकार म्हणतंय की सरकारला पैशाची चेष्टा करता येत नाही, म्हणजे पैशाचं नाटक करता येत नाही. खऱ्या अर्थानं नाशिकला जो होणारा सत्तावीसचा कुंभमेळा, त्या कुंभमेळ्याला केंद्र आणि राज्य सरकारने मिळून सतरा हजार कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. आणि मग महाराष्ट्रातला शेतकरी जर संकटात असेल तर त्या संक त्या शेतकऱ्यांना केवळ बावीसशे पन्नास कोटी रुपये का, हा प्रश्न आम्ही या डाव्या पक्षांच्या वतीनं सरकारला विचारत आहोत. काल या मराठवाड्यात आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री आले, उपमुख्य दोन्ही उपमुख्यमंत्री आले, ते शेतकऱ्यांना सांगतायत की शेतकऱ्यांना जर प्रश्न विचारला सीएमला तर ते म्हणतायत की तू राजकारण करू नको. जर शेतकऱ्यांच्या हितासाठी जर आम्ही मोठ्या पॅकेजची जर मागणी करत असू आणि त्याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर हो, या महाराष्ट्रातला शेतकऱ्यांनी लाल बावटा, शेतकरी कामगार पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचं राजकारण करतो. तुम्ही जे राजकारण करताय तुम्ही मताचं राजकारण करताय. तुम्हाला उद्याच्या येणाऱ्या बिहार निवडणूक आणि इतर सगळ्या निवडणुकीसाठी मतांची बेरीज करायची, तुम्ही मताचं राजकारण करताय. आमचा प्रश्न या सरकारला आहे, जर कुंभमेळ्यासाठी जर तुम्ही सतरा हजार कोटी रुपये देत असाल तर या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही पन्नास हजार कोटी का जाहीर करू शकत नाहीत? हा प्रश्न आम्ही तुम्हाला करतोय. खऱ्या अर्थानं या धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती असताना तुळजापूरचा नवरात्र महोत्सव आठ आठ कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च करून होतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरातला विद्यापीठातला जो युवा महोत्सव आहे तो हजारो कोटी रुपये खर्च करून साजरा केला जातो.
शेतकरी आणि शेतमजूर या संकटात असताना हजारो कोटी रुपयांची उधळण सरकारचे प्रतिनिधी स्वतःची जाहिरातबाजी करण्यासाठी करतायत आणि म्हणून त्या जाहिरातबाजीवर प्रश्न निर्माण करत आम्ही या नेत्यांना आवाहन करतो की तुम्ही स्वखर्चातून करू नका, सरकारला शेतकऱ्यांवर शेतमजुरावर पैसा खर्च करण्यासाठी मजबूर करा. सरकारच्या तिजोरीमधून या शेतकऱ्यांवर पैसे खर्च झाले पाहिजे, त्यांना मदत जाहीर झाली पाहिजे. अनेक शाळा पुण्यात पुराच्या पाण्यामध्ये आहेत, त्या शाळांना नुकसान भरपाई, शाळा पुन्हा उभारणी करण्यासाठी शेतकरी पुढचे पाच वर्ष उभा राहणार नाही. पुढचे पाच वर्ष शेतकरी आणि शेतमजुरांना उभा राहण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार कोटी रुपयाचं किमान या ठिकाणी पॅकेज जाहीर करून शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, शेतकरी उभा केला पाहिजे असे आम्ही आवाहन करत आहोत.
आज जे प्रचंड जे अस्मानी संकट झालेलं आहे सरकारच्या वतीने, त्याचं थोडंही लक्ष सरकार देत नाही.
पक्षाचा शेतकरी कामगार पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा.